राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांनी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना केलेल्या मारहाणीनंतर लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये सुरज चव्हाण यांच्यावर आणि इतर 10 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत लातूरचे ॲडिशनल SP Mangesh Chavan. Mangesh Chavan साहेब, तुमचं news18 लोकमतमध्ये स्वागत. साहेब, कालचा जो एकूण राडा जो झालेला आहे त्या प्रकरणी आता पोलिसांची नेमकी काय भूमिका आहे, कशा पद्धतीने गुन्हा दाखल झालेला आहे?
कालचे जे प्रकार जुन्या शासकीय विश्रामगृहामध्ये झालेला आहे त्या अनुषंगाने ज्यांना मारहाण झालेले विजय घाडगे पाटील यांनी रात्री उशिरा दवाखान्यातून फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस ठाणे विवेकानंद चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जे व्हिडिओमध्ये दिसतात आणि फिर्यादीने जे नमूद केले अशा 11 लोकांवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्यावर योग्य ती पुढील कायदेशीर कारवाई करण्याचे पोलीस प्रशासन काम चालू आहे त्याच्यावर.
आंदोलक 307चा गुन्हा दाखल करा म्हणून सुद्धा मागणी त्या ठिकाणी करत आहेत, तर तशा पद्धतीची काही फिर्याद आलेली आहे का आणि ह्याच्यामध्ये होऊ शकतं काय?
बरोबर आहे, आंदोलक जरी मागणी करत असतील, फिर्यादीने ज्या पद्धतीने फिर्याद दिलेली आहे अगदी तशीच आपण नोंदवून घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण योग्य ती कलम लावलेले आहेत. त्या
पण साहेब, काल रात्री जो राडा झाला त्या ठिकाणी म्हणजे नवीन विश्रामगृहाच्या ठिकाणी सुनील तटकरे साहेब आणि इतर राष्ट्रवादी काँग्रेसची पदाधिकारी मंडळी त्या ठिकाणी होती आणि बाजूच्या जुन्या विश्रामगृहात हा पूर्ण राडा झाला, त्या ठिकाणी पोलीस तिथं नव्हते आणि पोलीस घटनास्थळी म्हणजे मोठ्या प्रमाणात असूनही एवढी मोठी घटना घडली, त्याच्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला जातो. काय सांगाल साहेब?
काल लातूर शहरामध्ये बरेचसे VIP protocol होते, त्या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आला, तो इन प्लेस होता. ही जी मुवमेंट होती VIPंची किंवा पत्रकार परिषद असतील ते सर्व नवीन रेस्ट हाऊसच्या ठिकाणी होती. कोणी जुन्या रेस्ट हाऊसच्या इथं ठिकाणी जाणं अपेक्षित नव्हतं. विजयकुमार घाडगे पाटील त्या ठिकाणी जुन्या रेस्ट हाऊसला गेल्यानंतर ना हा प्रकार घडलेला आहे. प्रकार ज्यावेळेस झाला त्या इमिजिएटली नवीन रेस्ट हाऊसमधून आपले पोलीस तिथे गेलेले आहेत आणि त्यांनी इंटरव्ह्यू केलेले आणि जे त्यावेळेला जी गरज होती दोन्ही गटांना वेगळे करण्याची आणि ताब्यात घेण्याची त्यावेळेला आपण कारवाई केलेली आहे पोलिसांनी.
आता हे अटक कधीपर्यंत होईल सुरज चव्हाण आणि इतरांना, कशा पद्धतीने काही पथकं वगैरे तयार केलेली?
बरोबर आहे, 2 पथकं विवेकानंद चौक पोलीस स्टेशन आणि लातूर LCBचे 2 पथक त्याच्यावर काम करत आहेत.
अटक कधीपर्यंत अपेक्षित आहे?
नाही, चालू आहे ते. ज्या कलमाची जे रिक्वायरमेंट आहे, जो गुन्ह्याची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे योग्य ती कायदेशीर कारवाई करायची विवेकानंद पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी लक्ष घालत आहेत त्यामध्ये.
तर हे होते लातूरचे अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण साहेब, यांनी सांगितले की सुरज चव्हाण यांच्यावरती वेगवेगळ्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आले आहेत आणि त्यांना अटक करण्यासाठी एकूण 4 पथकं, 2 LCBची आणि 2 पोलिसांची पथकं विवेकानंद पोलिसांची त्या ठिकाणी रवाना झालेली आहेत आणि सुरज चव्हाण यांना आता कुठल्याही क्षणी लातूर पोलीस हे अटक करू शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह मी शशिकांत पाटील, news18 lokmat, Latur.